राज्य रस्ते विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक पदावरून हटवण्यात आल्यानंतर सेवानिवृत्त सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवार यांनी काल सरकारी सेवेला देखील शेवटचा रामराम ठोकलेला आहे. त्यांच्यावर मुख्यमंत्री सचिवालयातील पायाभूत सुविधा प्रकल्पाच्या महासंचालक पदाची जबाबदारी होती. MSRDC मधल्या काही कंत्राटांवरून मुख्यमंत्री शिंदे आणि निकटवर्ती असलेल्या एका मित्राशी संबंध बिघडल्यानं मोपलवार यांना हटवण्यात आल्याची चर्चा आहे. मात्र त्यांच्यावर असलेली वॉर रूमच्या महासंचालक पदाची जबाबदारी कायम ठेवण्यात आली होती. मात्र वैयक्तिक कारण देत मोपलवार यांनी राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे. उद्धव ठाकरे गटाला नांदेडमध्ये खिंडार पडलाय. नांदेडमधील उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब कराळे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. कराळे यांच्या प्रवेशामुळे आता नांदेडमध्ये शिवसेनेची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी शिवसेना खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर हे नेते उपस्थित होते.